हे पित्रांनो, तुम्हाला नमस्कार करतो. ओम श्री गणेश देवताय नमः. ओम श्री कुळदेवताय नमः. ओम श्री गुरुदेवताय नमः. ओम सर्वश्री इष्टदेवताय नमो नमः. शिवसेनाथ मित्रांनो, मी कडाप्पा परत एकदा आपल्यासमोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण आज विनायकी चतुर्थी संबंधी पूजे संबंधी माहिती आणि काही नियम पाहणार आहोत. तेव्हा आपणा सर्वांना माझी नम्र विनंती की माझा हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा आणि ऐकावा. मित्रांनो, शके एकोणावीसशे सत्तेचाळीस विश्वासू नाम संवत्सर दक्षिणायन शरद ऋतू अश्विन मास शुक्ल पक्ष. श्री गणेश भक्तांसाठी काही महत्त्वाचे मार्गदर्शन याप्रमाणे आहे. श्री गणेश पूजनाचे नियम सुरुवातीला पाहूया. विनायकी चतुर्थी आज गुरुवार दिनांक पंचवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी आहे. चतुर्थीला सुरुवात गुरुवारी सकाळी सात वाजून सात मिनिटांनंतर होत असून चतुर्थी तिथी शुक्रवारी सकाळी नऊ वाजून चौतीस मिनिटांपर्यंत असणार आहे. आज चंद्रदर्शन घ्यायचे नसते, तसेच चंद्राची पूजा देखील करायची नसते. कोणत्याही प्रकारचे अशौच आले असता प्रत्यक्ष श्री गणेश दर्शन घेऊ नका, केवळ उपवास करा. श्री गणेश गायत्री मंत्र जप माळेविना उपवास काळात सतत करत राहा. आपण जर जानवेधारी श्री गणेश भक्त असाल तर आपल्या देवघरातील शास्त्रमान्य श्री गणेश मूर्तीवर श्री गणपती अथर्व शीर्षाने अभिषेकयुक्त सेवा रोजच्या प्रमाणे करावी. आपण श्री गणेशाच्या मंदिरात जाण्याची तशी गरज नाही मित्रांनो. आणि जानवेधारी गणेश भक्त नसाल तर मग खालीलप्रमाणे पूजा करावी मित्रांनो. आपल्या देवघरासमोर आसन टाकून बसा, धूप दीप लावा, सर्व देवतांना नमस्कार करा. तांब्यातील पाण्यावर उजव्या हाताच्या अनामिकेने ओम काढा. भांड शुद्धी, दिशा शुद्धी करा. आचमन करा, प्राणायाम करा. आजच्या पूजेचा संकल्प माझे पंचांग आजचे पाहून सोडा मित्रांनो. आता शंख व घंटेची पूजा करा. आपण या विशेष पूजेत कलश स्थापना करायची आहे, तेव्हा कलशाची पूजा करा. श्री गणेश मूर्ती व श्री गणपती अथर्वशीचा अभिषेक संस्कृत व मराठी भाषेतून घ्यावा. गणेशाच्या कपाळी हळद, कुंकू, चंदन, गुलाल, सिंदूर, अक्षत लावा. एकवीस दुर्वांची जुडी वाहा. लाल रंगाचे वा इतर तत्सम रंगाचे फुल वाहा. धूप दीप तीन तीन वेळा अर्धचंद्राकार ओवाळायचे आहे. देवघरासमोर पाटावर पाण्याचा भरीव चौकोन काढा. यावर सर्व देवतांसाठी उपवास असल्याने यात केवळ ऋतुफळे असावीत. नैवेद्य विधिवत गायत्री मंत्राने दाखवा. रात्रीचा नैवेद्य मात्र अन्नाचा असावा. यात एकवीस मोदक व बुंदीचे लाडू असावे. यानंतर स्वतःभोवती एक प्रदक्षिणा घाला. आता पंचारतीने सर्व देवांना तीन वेळा अर्धचंद्राकार ओवाळा. श्री गणेशाची आरती घ्या, कापूर आरती घ्या, घालीन लोटांगण घ्या, मंत्र पुष्पांजली घ्या, जय जयकार घ्यावा, राष्ट्रीय प्रार्थना घ्यावी, क्षमा प्रार्थना देखील घ्यावी मित्रांनो. शेवटी दोन वेळा आचमन करावे. एक पळी पाणी तामणात सोडा. श्री गणेश गायत्री मंत्राचा जप थोड्या मोठ्या आवाजात दहा मिनिटे माळेविना करावा. अशी संपूर्ण श्री गणेश पूजा रात्री देखील करावी मित्रांनो.
मित्रांनो, सर्वसामान्य भक्तांसाठी श्री गणेश पूजन वरील प्रमाणे आपणास विधिवत पूजा करता येणार नसेल तर तिथी दरम्यान वेळ मिळेल तेव्हा किंवा सकाळी अभिषेकाच्या वेळी जवळच्या जागृत श्री गणेश मंदिरात जाऊन श्री गणेशाचे विधिवत दर्शन घ्या. सोबत काही पूजा सामग्री घेऊन जाता आली तर अवश्य घेऊन जावे. उदाहरणार्थ तीळ तेल, गायतूप, मोठ्या वाती, ओला धूप, श्रीफळ, ऋतुफळे, एकवीस दुर्वांची जोडी, फुले व फुलांचा हार इत्यादी. अन्यथा दानपेटीत काही योग्य अशी रोख रक्कम टाकावी. बापाला एक प्रदक्षिणा घाला. बापाचा प्रसाद ग्रहण करा. हजार भक्तांना वाटण्यासारखा काही प्रसाद आपणाजवळ असेल तर अवश्य वाटप करा, अन्यथा बापासमोर ठेवा. प्रत्यक्ष दर्शनानंतर जागा मिळेल तेथे बसून श्री गणेश गायत्री मंत्राचा जप माळेविना दहा मिनिटे करावा. हवे तर श्री गणेश स्तोत्र पठण करावे. यानंतर आपला नोकरी, व्यवसाय व शिक्षण प्रामाणिकपणे करावं. सायंकाळी सूर्यास्तानंतर परत आपल्या घरच्या देवघरातील श्री गणेश मूर्तीची वा फोटोची पंचोपचार पूजा पूर्ण सुचिरभूत होऊन वरील प्रमाणे करावी. मित्रांनो, श्री गणेशाच्या एकशे आठ नावा सोबत एकशे आठ दुर्वा वाहा. जमत असेल तर गणपती स्तोत्र पठण करा. अशा प्रकारे विधिवत विनायकी चतुर्थी निमित्त श्री गणेशाची विधिवत संकल्प सोडून केलेली पूजा आपल्या नावे पुण्य जमा करून जाते मित्रांनो. परिणामी आपले जीवन सुख, समृद्ध व शांतीने भरून जाते, कारण आपणच असतो आपल्या जीवनाचे शिल्पकार. धन्यवाद मित्रांनो. आजचा हा विनायकी चतुर्थी संबंधीचा व्हिडिओ मी याच ठिकाणी संपवत आहे. आपण जर माझ्या मताशी सहमत असाल तर कृपया माझे Dharam Karam चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, आपले कुटुंब व मित्र परिवारासह शेअर करा. तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य नोंदवा आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य दाबा. धन्यवाद मित्रांनो. पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न राहा. हरिओम. शिवशंभू महादेव.